पाण्यासाठी महिलांचे ठिय्या आंदोलन. प्रभाग क्रमांक 10मध्ये कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने महिलांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अनेक वेळा मागणी करूनही पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने अखेर संतप्त महिलांनी शुक्रवारी तालुका 3 सातपूर मनपा कार्यालयासमोर माजी नगरसेविका इंदुबाई नागरे व महिलांनी ठिय्या आंदोलन करत पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी करीत आंदोलन केले. प्रभाग क्रमांक 10 मधील शनी मंदिर, नवजीवन हॉस्पिटल परिसर, श्री सागी देवी मंदिर परिसरासह अशोकनगर या परिसरातही कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. या परिसरात 20 ते 25 वर्षापूर्वीच्या कमी व्यासाच्या पिण्याच्या पाईपलाईन आहेत, त्या पूर्णपणे झालेल्या आहेत. त्यामुळे नागरिकांना पुरेसे पाणी मिळत नाही. अनेक वेळा तक्रार करूनही पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने संतप्त महिलांनी मनपा कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत पाणी पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली. यावेळी रवी पालवे, भारती देवडे, कांता मते, शोभा शिंदे, पूजा रिद्धी, सुनीता तिडके, भाग्यश्री मोरे, सपना पवार, अकली गांगुर्डे, माळी वर्षा, अनुसया बोडके, स्वाती कदम, मोना पाटील, सुजाता पुते आदीसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सणासुदीचे दिवस असताना महिलांना पाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागत आहे. Nashik TAKसाठी रमेश खरात, सातपूर.
पाणी प्लॅनवर आम्ही गेलो तर आमचं पाणी 8 दिवसात सुरळीत आलं, त्याच्यानंतर आलं नाही. आता एवढ्या नवरात्राचा उत्सव होता तरी पाणी नाही आहे त्यांना. मग माता बहिणीला पाणी नाहीये, पूरग्रस्त बऱ्याच ठिकाणी चालू आहे ना. आता पावसाळा नसता, उन्हाळा असता तरी आपल्याला म्हणता आला असता, पावसाच धरणात पाणी नाहीये, महिला समजून घ्या. ते जर जीआर विकत आणून जर पाणी जर विकत घेते, मग हे पाणी जर तुमचं जर हे नसलं, असं जर नसलं तर आम्हाला पाईपलाईन नवीन पाहिजे. 10 दिवसात जर पाणी असलं तरच, नाही तर आम्ही इकडं आंदोलन 100-200 महिला इकडे येऊन बसणार आहे आणि पाण्याचे हंडे घेऊन येणार आहे रिकामी.
एक मिनिट थांबा.
आज प्रभाग क्रमांक 10 मधील शनी मंदिर परिसर, सप्तशृंगी देवी मंदिर परिसर, नवजीवन हॉस्पिटल परिसर आणि साईनाथ हॉस्पिटल परिसर या ठिकाणचा पाणी पुरवठा गेल्या 2 महिन्यापासून विस्कळीत होता. मागच्या वेळेस नगरसेविका इंदुबाई नागरे यांच्या उपस्थितीत आम्ही फिल्ट्रेशन प्लांट येथे आंदोलन केले. तिथं गेले असता पाण्याची जी समची लेवल आहे, प्रभाग क्रमांक 10चा जो स्टोरेज साठा आहे, समची लेवल नसल्यामुळे पाणी पुरवठा विस्कळीत होता. परंतु तिथे आम्ही आंदोलन केल्यामुळे तो काही दिवस पाणी पुरवठा सुरळीत झाला होता. 15-20 दिवस रेग्युलर पाणी सुस्थितीत आले. परंतु गणेशोत्सव झाले, त्याच्यानंतर आता नवरात्रोत्सव, काल दसरा पार पडला.
काल दसरा असताना या सर्व माझ्या माता भगिनींना पाण्यासाठी मुकावं लागलं. त्यांनी आज परत सकाळी काल आम्हाला सांगितलं का पाणी नाही. आज आम्ही ताबडतोब महानगरपालिकेच्या अधिकारी, विभागीय अधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे का या महिलांना वारंवार त्रासाला सामोरे जावं लागते, महिलांची मोठी अडचण होते. परंतु महापालिका प्रशासन हे काही मुजोर अधिकारी आहे, काही काही अधिकारी जाणीवपूर्वक जी समची लेवल असते तिथं जे वितरण जो साठा असतो तिथं जाणीवपूर्वक तिथं हेळसांड करून प्रभाग क्रमांक 10च्या काही नागरिकांना वेठीस धरताय. तर काही असे अधिकारी त्यांचे पण आम्हाला काही नावं कळाले, तर आम्ही आज आयुक्त मॅडमांना त्या अधिकाऱ्यांची नावं देऊन हे जे समची जी लेवल आहे कमी जास्त करता त्या अधिकाऱ्यांवर पण कठोर कारवाई करायला लावली आहे. आमचं महापालिकेला एकच सांगणं आहे की आमच्या प्रभाग क्रमांक 10चे नागरिक असो किंवा सातपूरचे कुठलेही नागरिक असो, माता भगिनी त्यांना कुठल्याही पाण्यापासून वंचित राहता कामा नये. शनी मंदिर परिसर आहे किंवा आपलं सप्तशृंगी मंदिर परिसर आहे, या ठिकाणी गेले 20-25 वर्षापूर्वीच्या पाईपलाईन आहे, त्या असल्यामुळे ते जीर्ण झालेलं आहे. मागे आम्ही प्रशासन असल्यामुळे निधीची चणचण भासते, तर आम्ही दोनदा आयुक्त मॅडमांना पत्र पण दिलेले का तिथं त्वरित आपण 6 इंची किंवा 8 इंची मोठी पाईपलाईन कायमस्वरूपी टाकण्यात यावी व यांना कायमच्या पाण्यातून मुक्तता मिळावी असं यांना आग्रह पण केला. आज परत आम्ही सर्व नागरिकांच्या समेत निवेदन दिलेले आता पण, आणि विभागीय अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासित केले की येत्या 8 दिवसाच्या आम्ही तुमच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावतो असं सांगितले. परंतु आता आमचं हे शेवटचं आंदोलन आहे. 8 दिवसात जर हा पाणी प्रश्न मार्गी लागला नाही आणि लवकरात लवकर येत्या 1-1.5 महिन्याच्या आत महापालिका प्रशासनाने तिथे नवीन पाईपलाईन जर मंजूर केली नाही तर संपूर्ण प्रभाग क्रमांक 10 मधले तिथले जो हंडा मोर्चा आणि जेवढा संपूर्ण परिसर आहे, सप्तशृंगी देवी मंदिर परिसर, नवजीवन हॉस्पिटल, बुद्ध विहार, त्याच्यानंतर साईनाथ हॉस्पिटल, हे आजूबाजूचा जेवढा पण जो गट नंबर असेल, आज इथं फक्त 50च महिला आंदोलनासाठी आलेल्या आहे. मोठं 500-1000 लोकांचे आंदोलन घेऊ आणि हे महापालिकेला मोठं आंदोलन हे याची सर्वस्वी जबाबदारी महापालिकेची असेल अशी मी सर्वांना विनंती करतो.
गेल्या अनेक दिवसापासून प्रभाग क्रमांक 10मध्ये पाण्याचा कायमच आम्हाला प्रॉब्लेम येत असतो. आम्ही अनेक वेळा आमच्या नगरसेविका असेल यांना हाताशी धरून नगरपालिकेला अनेक वेळेस निवेदन दिलं. तेवढ्यापुरतं तेवढा आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो, पण नंतरून 4-5 दिवसानंतर जे आहे ते आहे. पण आता एक वेळ अशी आलेली का काल आमच्या इथे दसरा असून सुद्धा आम्हाला विकतचं पाणी प्यावं लागलं. तर ह्या नगरपालिकेचं आम्ही करायचं का? आम्ही टॅक्स का भरतो? आम्ही पाणीपट्टी कशासाठी भरतो? आम्ही बाहेरून जर का आम्हाला जार आणूनच पाणी प्यायचं असेल तर आम्ही यांना पाणीपट्टी देणार नाही ना. कायमच यांना निवेदन द्यायचं, हे फक्त तात्पुरतं आम्हाला त्याच्यावर निवेदन का सोल्युशन देता, परत जो प्रॉब्लेम आहे तो आहे. ह्या नाशिक शहराने अनेक जिल्ह्यांना पाणी दिलं, पण त्या स्वतः नाशिक जिल्ह्यात जो धरण आहे, धरणाच्या बाजूला असलेल्या विभागात जर का पाणी नाही तर मग त्या धरणाचा आम्हाला फायदा नाही ना.
जर का पूर्ण नाशिक जिल्ह्यात तुम्ही नदीला पाणी सोडताय, बाहेरच्या जिल्ह्यांना पाणी भेटतंय. आता आमचा चौक जो आहे, आमचा चौक सोडून बाकीच्या चौकांमध्ये आता काही काही ठिकाणं असे का तिथं दोन दोन टाईम पाणी येतं, पण आम्हाला एक टाईम पाणी येतं. 9 ते आमचा 1 वाजेचा पाण्याचा टाईम आहे. आमच्या इकडे ते 9ला पाणी सोडतात, ते पाणी आमच्याकडे 11ला येतं. 11ला जर का तुम्ही एक हंडा भरायला लावता तर तो भरायला 11:30 वाजता आहे. तर ज्यांच्या घरात मोठी फॅमिली त्यांनी घरातलं पाणी भरायचं कसं? तर आमचा हा प्रॉब्लेम लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावा म्हणून आम्ही आज आमच्या इंदुताई नागरे यांच्याकडे गेलो असताना त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण तिथे जाऊन तिथे काय असेल ते बघू. तर आज आम्हाला इंदुताईंनी या ठिकाणी आमच्यासोबत येऊन आम्हाला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. मी आमच्या सर्व चौकाच्या वतीने मी बाईचे आभार मानतो की बाई आपण तू आमच्यासाठी या ठिकाणी वेळ काढून या ठिकाणी आली. ते आम्हाला पण बरोबर वाटत नाही की आज बाईची तब्येतसुद्धा चांगली नाही राहत, तरी बाई आमच्यासाठी येऊन इथे 2 तास जर का इथं धरणे आंदोलन करते तर या नगरपालिकेला थोडीफार या गोष्टीची लाज वाटली पाहिजे का आपल्याकडे एक वयोवृद्ध महिला येऊन आपल्याकडे आंदोलन करते, तर आपण याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेतली पाहिजे. तर माझी नगरपालिकेला सुद्धा हात जोडून विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ॲक्शन घेऊन आम्हाला पाण्याचा आमचा प्रॉब्लेम सुरळीत करून द्यावा.